नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. कालच आपला एकवीस दिवसांचा समर weight loss हा डाएट प्रोग्राम संपला आहे आणि खूप जणांचे रिझल्ट्स ते आपल्या चॅनलवर शेअर करतीलच. पुढच्या महिन्यामध्ये परत आपला डाएट प्रोग्राम सुरू होईलच आणि आत्ता ज्यांना जॉईन करता आलं नाही तर त्यांनी नक्की पुढच्या डाएट प्रोग्राममध्ये जॉईन व्हा आणि प्लॅन कसे असतात, काय असतं याची सगळी माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे, ती नक्की बघा आणि हेल्दी पद्धतीने तुमचं वजन कमी करा. तर आजचा विषय याबद्दलच आहे की वजन कमी करण्याबाबत खूप लोकांचे खूप गैरसमज असतात. मग आता त्यापैकी महत्त्वाचे पाच गैरसमज तुम्हाला सांगते आणि ते म्हणजे बेसिकली हे जे गैरसमज आहेत तर त्याचं एक्सप्लेनेशन काय किंवा ते खरंच आपण आजकाल यूट्यूबवर असेल किंवा सोशल मीडियावर असेल इतके इतके उपाय वाचतो की त्यापैकी नेमकं काय करायचं, मग हे केलं की काय होतं, ते केलं की काय होतं, याला चांगला रिझल्ट मिळाला, त्याला खूप छान रिझल्ट मिळाला, त्याचं वजन खूप कमी झालं, हे सगळं करता करता कुठेतरी आपल्या शरीराचं नुकसान करत नाही आहोत ना, हे बघा. आणि म्हणूनच वजन कमी करताना योग्य पद्धत जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. मग आज हे पाच गैरसमज तुम्हाला सांगते, नेमके कोणते गैरसमज आहेत आणि ते गैरसमज का आहेत हे सुद्धा ऐका. तर पहिलं म्हणजे काय की वजन कमी करण्यासाठी सगळ्यांना असं वाटतं काय की भरपूर प्रोटीन्स घ्यायचे, प्रोटीन घेतलं की वजन कमी होतं. मग यामध्ये प्रोटीन सप्लिमेंट आलेच, ते तर अजिबात घेऊ नका. प्रोटीन सप्लिमेंट हे कधीही रेकमेंडेड नसतात हे लक्षात ठेवा. अंटील अँड अनलेस आपण ॲथलीट आहोत किंवा आपण खूप वर्कआउट करतो तीन तीन चार चार तास, आपलं खूप कष्टाचं काम आहे, असं असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने प्रोटीन सप्लिमेंट घेऊ शकता. पण आपल्यासारखी लोकं की ज्यांचं फार काही कष्टाचं काम नसतं, जास्त वेळ बैठंच काम असतं, अशा लोकांनी प्रोटीन सप्लिमेंट अजिबात घेऊ नका. यावर मी एक वेगळा व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तोही नक्की बघा. तर काय होतं, प्रोटीनचा अतिरेक हा शरीराला खूप धोकादायक ठरतो. अगदी मान्य आहे की प्रोटीन जास्त घेतल्याने वजन कमी होतं, पण किती जास्त, तुमचं वय, तुमची उंची या सगळ्यावर, तुमच्या कामाचं स्वरूप या सगळ्यावर प्रोटीनचा डोस हा ठरलेला असतो. त्यामुळे शक्यतो आपली रोजची आमटी किंवा चपाती, भाकरी किंवा भाज्या, दही, ताक, पनीर या सगळ्यामधून प्रोटीनची गरज ही पूर्ण होत असते. त्यामुळे ते लक्षात घ्या आणि अतिरेक करू नका, नाहीतर मग डायजेशन बिघडतं. प्रोटीन पचायला खूप जड असतात. अनेक जण काय करतात ते जेव्हा माझ्या क्लिनिकमध्ये पेशंट येतात ना, बाऊल बाऊल मोठा भरून कच्ची कडधान्य खातात, मोड आलेली कच्ची कडधान्य. कारण सोशल मीडियावर ऐकलेलं असतं की कडधान्य खाल्ल्याने वजन कमी होतं, पण यामुळे काय होतं, तुम्ही जर अतिरेक केलात प्रोटीनचा, ते पचायला जड असतात, पोट दुखणं, ॲसिडिटी होणं, अपचन होणं, गॅसेस यासारखे त्रास उद्भवतात, पोट दुखू शकतं. त्यामुळे प्रोटीनचा अतिरेक करू नका. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की कमी जेवल्याने वजन लवकर कमी होतं, हा दुसरा गैरसमज.
कमी जेवल्याने वजन कमी होत नाही, तर प्रॉपर जेवल्याने वजन कमी होतं, हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणजे काय, तर तुम्ही किती खाता यापेक्षा तुम्ही काय खाता, तुम्ही किती पोर्शन खाता आणि ते कोणत्या वेळी खाता हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे कमी जेवल्यामुळे वजन कमी होत नाही, तर तुम्हाला अजून जास्त क्रेविंग्ज होतात, तुम्ही जास्त खाता नंतर आणि अर्धपोटी झोप लागत नाही, असं वाटतं की अरे थोड्या वेळाने आपला तो हे जातो निघून आणि आपण काहीतरी वेगळ्या गोष्टी अजून खातो आणि ज्या शरीराला अजिबात चांगल्या नसतात अशा अनहेल्दी गोष्टी आपण अजून खातो, भूक भागत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं कमी जेवल्यामुळे मेटाबॉलिझम अजून स्लो होतं आणि वजन कमी होत नाही, पण न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज होतात. त्यामुळे कमी जेवणं हा वजन कमी करण्याचा पर्याय नाही, तर योग्य वेळी योग्य तेवढं खाणं हे वजन कमी करण्यासाठी अतिशय योग्य आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. तिसरा गैरसमज की वजन कमी करण्यासाठी तुम्हाला सतत गरम पाणी प्यायचं असतं, असं अजिबात नाही आहे. तुम्ही जर सोशल मीडियावर बघितलं तर अनेक जण सांगतात की गरम पाणी प्या, गरम पाणी प्या, वजन कमी होतं. पण गरम पाणी हे किती प्यायचं याला मर्यादा आहेत आणि आत्ता तर इतका उन्हाळा आहे, ऑलरेडी बॉडी हीट वाढलेली आहे, तर यामध्ये गरम पाणी पिणं कितपत योग्य आहे, तर अजिबात नाही. तुम्ही दिवसभर साधं मटक्यातलं पाणी प्या, साधं नॉर्मल पाणी प्या आणि फक्त तीन कप दिवसभरातले कोमट पाणी प्या, अगदी गरम उकळतं सुद्धा नको. सीझनप्रमाणे याचे चेंजेस नक्की लक्षात ठेवा, नाहीतर अनेक जणांना काय होतं की मूळव्याध असेल किंवा ही उष्णतेचा त्रास होतो, हातापायाचे तळहाताची आग व्हायला लागते, हे सगळे उष्णतेचे त्रास चालू होतात, ॲसिडिटी खूप जास्त होते. त्यामुळे गरम पाणी किती प्यायचं, कोणत्या वेळी प्यायचं यावर माझा एक सेपरेट व्हिडिओ आहे, त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा. तर हा झाला तिसरा मुद्दा. चौथा गैरसमज काय असतो, तर तेल, तूप, लोणी हे सगळं पूर्णपणे बंद करा, मग वजन लवकर कमी होतं, असं अजिबात करू नका. तेल, तूप, लोणी हे जे स्निग्ध पदार्थ आहेत हे आपल्या जॉईंटसाठी अतिशय आवश्यक आहेत. नाहीतर काय होतं की आजकाल मी बघते व्हिडिओ बरेच, नो ऑइल कुकिंग किंवा नो घी कुकिंग असे बरेचसे फॅड वेगवेगळे निघालेले आहेत. पण काय होतं, थोड्या प्रमाणामध्ये तेल, तूप, अगदी योग्य प्रमाणामध्ये तेल, तूप, लोणी हे तुम्ही घेतलंच पाहिजे. दिवसभरात तीन छोटे चमचे तेल, एक छोटा चमचा तूप आणि एक छोटा चमचा घरचं लोणी एवढं तुम्ही नक्कीच घेऊ शकता. हे स्निग्ध पदार्थ तुमच्या जॉईंटसाठी, जॉईंटची मोबिलिटी टिकवून ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. तुम्ही जर तेल, तूप आहारातनं पूर्णपणे बंद केलं तर जॉईंट्सना काहीही वंगण मिळत नाही. बेसिकली आपलं म्हणजे एखादी गाडी असेल तर त्याला आपण तेल टाकतो ना, ऑइल टाकतो की नाही, ते ऑइलिंग म्हणजे का, कारण ते पार्ट चांगले चालण्यासाठी ते वंगण म्हणून काम करतं. तसंच तेल, तूप, लोणी हे आपल्या शरीरासाठी वंगण म्हणून काम करतं. आपल्या शरीरातले जे जॉईंट्स असतात ते चांगले चालावेत म्हणून हे महत्त्वाचे असतात. त्यामुळे यावरही मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तोही बघा. आणि नो ऑइल कुकिंग वगैरे असं फॅट डाएट अजिबात करू नका.
हा झाला चौथा मुद्दा. आणि पाचवा मुद्दा, जिमला गेल्यावरच वजन कमी होतं, हा खूप जणांचा गैरसमज असतो. आणि बरेच जण मला विचारतात, मी बाकी काही करत नाही पण मी जिमला नाही जात ना, त्यामुळे मग वजन कमी होत नाही. असं काहीही नसतं. रोजचा पंचेचाळीस मिनटं ते एक तासांचं तुमचं चालणं, जे तुम्ही कुठेही कधीही केव्हाही करू शकता, तर हे अतिशय महत्त्वाचं आहे. Walking is the best exercise in the world हे लक्षात ठेवा. आणि या जिम, महागडे जिम किंवा महागडे जिम प्रॉडक्ट्स किंवा पर्सनल जिम ट्रेनर हे सगळं लावण्याची गरज आहे असं अजिबात नाही. तुम्ही कोणताही व्यायाम करा, सायकलिंग, स्विमिंग, रनिंग, योगा करा, कोणताही व्यायाम करा, चालणं करा, पण त्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण उत्साहाच्या भरात आपण काय करतो, जिमला पैसे भरलेले असतात भरपूर, अगदी महागडं जिम शोधून ठेवलेलं असतं छान, मग आपलं वजन लवकर कमी होईल, या सगळ्यामधून काय करतात लोकं की भरपूर पैसे भरतात, एक महिना कसाबसा जातात, पुढच्या वेळ महिन्यापासून सगळं बंद पडलेलं असतं. असं करू नका. पंचेचाळीस मिनटं ते एक तास रेग्युलर चालणं हा सुद्धा बेस्ट एक्सरसाइज आहे. कोणताही करा पण कन्सिस्टंटली करा, रोज करा. आणि हे पाच गैरसमज मला वाटतंय की तुमच्या डोक्यातून आता गेलेले असतील आणि याविषयी मी सखोल माहिती तुम्हाला दिलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.